माझी लाडकी बहीण अशी योजना जी होती ही लागू करण्यात आल्यानंतर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सेतू केंद्रावरती जे आहे ते एक महिलांची झुंबडच पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे Chhatrapati Sambhajinagar शहरातील सेतू केंद्रामध्ये. आपण याही ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी महिलांची देखील या ठिकाणी गर्दी झाल्याचं चित्र आपल्या सध्याला पाहायला मिळत आहे. 21 वयोगटापासून 60 वयोगटातील महिलांसाठी जे आहे शासनाकडनं जे आहे ते ही योजना लागू करण्यात आलेली आहे. दर महिन्याला जे आहे ते 1500 रुपये महिलांना मिळणार आहे अशी ही योजना आहे. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे ते महिलांची या ठिकाणी गर्दी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि कधी माझा सकाळपासून जर पाहिलं तर याच पद्धतीने जे आहे ते या गर्दी सध्या पाहायला सध्याला मिळत आहे आपल्याला. सर्वात महत्त्वाचा विषय जर आपण या ठिकाणी पाहिलं तर महिलांसह पुरुष देखील या ठिकाणी सध्याचा आल्या चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जे आपला फॉर्म कसा त्या ठिकाणी भरण्यात येईल, कशी योजना आहे, नेमकं ची पूर्ण माहिती घेण्यासाठी सध्याला ही गर्दी सध्या आपल्याला त्याला पाहायला मिळत आहे. ताई, कुठनं आलात?
औरंगाबाद TV centre.
TV centre. किती केव्हाच आलात, किती वेळ आलात तुम्ही?
एक अर्धा तास झाला.
अर्धा तास. नंबर लागला नाही अजून?
नाही.
मी तर अर्ध्या तासापासून आलेत, नंबर लागलाच नाही आहे. पण हीच गर्दी सध्या इतर इतर या ठिकाणी सध्या गर्दीचंच आपल्याला चित्र पाहायला सध्या मोठ्या प्रमाणात मिळत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर योजनेचा लाभ घेण्यासाठी सध्या गर्दी जी आहे ती जसं दमादमान वाढताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मी देवराज mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.